क्लिप बनवा.
आज आता अर्ध्या तासापूर्वी दत्तमठ, श्री दत्तमठ, विमानतळ रोड, तांदुळवाडी येथे भयंकर पाऊस झालेला आहे. पावसाळ्यातला पहिला पाऊस म्हणलं तरी चालेल. हे दत्त महाराजाचं मठ आहे. मठाच्याकडून इकडून पाणी वाहत आहे. हा धबधबा वाहत आहे. हा धबधबा कमीत कमी 5 महिने पाणी आता असं वाहतं. हे समोरून हे इथं होम आहे आमच्या मठावरचा. हे इथं औदुंबराचं झाड आहे. इथं औदुंबराचं झाड आहे. इथं दत्त महाराजाची मूर्ती आहे, मंदिर आहे इथं. हे दत्त महाराजाच्या समोरून उजव्या साईडला ऊसातून सांडव्यातून पाणी वाहत आहे. हे पहिला पाऊस आहे पावसाळ्यातला, इतका मोठा पावसाचं पाणी वाहत आहे. हे संपूर्ण पाणी खाली जातं. खाली एक तळ आहे, तिथं तळ गच्च भरलेलं आहे. आणि हे आमचे परमपूज्य महाराज शेळके महाराज, आदेश महाराज.
आदेश, आदेश, आदेश.
हे आम्ही आता मठावर आलतो.
आदेश.
उद्या भंडारा आहे. उद्या कोजेगरी पौर्णिमा आहे दुपारी 12 वाजता. तरी सर्व भक्तगणांनी भंडाऱ्याला प्रसादाचा लाभ घ्यायसाठी उद्या दुपारी 12 वाजता यावे ही नम्र विनंती आग्रहाची. आणि उद्या भंडारा आहे तो श्री डॉक्टर चैतन्य येसगर यांचा आहे. आणि हे बघा नयनरम्य दृश्य. हे आता उद्या परवा असे 5 महिने हे पाणी वाहणार बघा ह्या मठाच्याकडून, मठाच्याकडेने. हे कमीत कमी 5 महिने पाणी वाहतं. आणि हे दुसरे एक साईडला इकडं धबधबा चालू आहे. हा एक धबधबा, हा एक धबधबा. हे समोर ऊसाचं क्षेत्र आहे. राम लखन की जोडी. <laughs> आता.